नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला अशाच बातम्या सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वळूया आपण बातमीकडे. सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी, मुख्यमंत्र्याचा मोठा निर्णय. भारतीय शेतकरी हा देशाचा कणा आहे. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये विविध कारणांमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महत्त्वाकांक्षी किसान क्रेडिट कार्ड कर्जमाफी योजना जाहीर केली आहे. योजनेची ठळक वैशिष्ट्ये बघूया आपण. प्रति शेतकरी एक लाख रुपयांपर्यंतच्या कर्जाची माफी, दोन हजार चौदा नंतर घेतलेल्या के सी सी कर्जांसाठी लागू. थकबाकीदार म्हणून घोषित झालेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना विशेष लक्ष. याच्यासाठी आपण पात्रता बघूया. शेतकऱ्याकडे वैध किसान क्रेडिट कार्ड असणे आवश्यक आहे. कर्ज दोन हजार चौदा किंवा त्यानंतर घेतलेले असावे. शेतकरी थकबाकीदार म्हणून नोंदणीकृत असावा. यापूर्वी कोणत्याही कर्जमाफी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. शेतकऱ्याच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे. अर्जाची प्रक्रिया आपण बघूया. ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे अर्ज करता येईल. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतील. बँकेच्या शाखेतून प्रत्यक्ष अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांच्याकडून मार्गदर्शन उपलब्ध. याच्यासाठी आपण आवश्यक कोणकोणते कागदपत्रे आहेत ते पण बघणार आहे. याच्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, सात बारा उतारा, आठ अ चा उतारा, किसान क्रेडिट कार्डाची प्रत, बँक पासबुकची प्रत, थकबाकीदार असल्याचे प्रमाणपत्र आणि शेतकरी असल्याचा पुरावा. आता या योजनेचे फायदे बघून घेऊया आपण. आर्थिक ओझे कमी होणार. एक लाखांपर्यंतचे कर्ज माफ, व्याजाची रक्कम माफ, थकबाकी संपूर्णपणे समाप्त, नवीन कर्ज घेण्यास पात्रता. कर्जमाफीनंतर पुन्हा कर्ज घेण्यास पात्र. नवीन शेती प्रकल्पांसाठी अर्थसहाय्य शक्य. बँकेकडून सकारात्मक प्रतिसाद. शेती व्यवसाय सुधारणा, नवीन तंत्रज्ञान वापरण्यास मदत, उत्पादन वाढीस चालना, शेतीचे आधुनिकीकरण शक्य. आणि महत्त्वाच्या सूचना बघूया आपण. अर्जाची अंतिम मुदत लक्षात ठेवा. सर्व कागदपत्रे अद्ययावत ठेवा. बनावट कागदपत्रे सादर करू नका. मध्यस्थांपासून सावध राहा. शासकीय वेबसाईटवरूनच माहिती घ्या. योजनेची अंमलबजावणी राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत जिल्हा पातळीवर समन्वय समिती, तालुका पातळीवर अंमलबजावणी समिती, ग्रामपंचायत स्तरावर देखरेख. आणि याच्यासाठी भविष्यातील फायदे: शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल, ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट होईल, शेती क्षेत्राला नवीन दिशा मिळेल, कृषी उत्पादन वाढीस मदत होईल, शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल. सावधानतेच्या सूचना: केवळ अधिकृत माध्यमातूनच अर्ज करा. कोणाकडेही पैसे देऊ नका. सर्व प्रक्रिया मोफत आहे.
संशय आल्यास तक्रार नोंदवा. नियमित माहिती घेत राहा. केंद्र सरकारची ही योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. कर्जमुक्तीमुळे शेतकऱ्यांना नव्या जोमाने शेती करता येईल. मात्र योजनेचा लाभ घेताना सर्व नियमांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. योग्य कागदपत्रांसह वेळेत अर्ज करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पुढाकार घ्यावा. या योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कर्जमुक्तीमुळे त्यांच्यावरील आर्थिक तणाव कमी होईल आणि ते पुन्हा नव्या जोमाने शेती करू शकतील. सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा असून त्याचा योग्य वापर करणे प्रत्येक शेतकऱ्याचे कर्तव्य आहे. जर तुम्हाला या फॉर्मची शेवटची तारीख बघायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदर्भात लवकरच व्हिडिओ अपलोड करण्यात येईल. धन्यवाद.